Zee twenty-four News.
सांगलीत दिसले चक्क बाळासाहेब ठाकरे. हो, आपण बरोबर ऐकले. सांगलीमध्ये जनसामान्याच्या समस्या अडचणी पाहून तळमळीने जाणारे सांगलीचे बाळासाहेब ठाकरे सध्या चर्चेत आहेत. शिवसेनेचे प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर समर्थक बाळकृष्ण कुलकर्णी यांना त्यांच्या वेशभूषेमुळे, त्यांच्या वागण्यामुळे प्रत्यक्ष बाळासाहेब ठाकरे सांगलीत अवतरल्याचा भास होत असून नागरिकांना त्यांना भेटण्यासाठी बाळासाहेब ठाकरेवर प्रेम करणारी मंडळी गर्दी करत आहे. पहा आमचे सिटीझन रिपोर्टर संतोष माने यांचा स्पेशल रिपोर्ट.
हे सगळ्यांच्या मनामध्ये हृदयामध्ये घर करून बसलेले माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे आपले लाडके पण आहेत आणि सगळ्यांच्या हृदयामध्ये पण त्यांनी घर करून बसलेले आहेत आणि सगळ्यांना त्यांची आवड आहे. तर आज तशीच प्रतिमा त्यांची हुबेहूब प्रतिमा आज सांगली येथे परि दत्तनगरमध्ये हुबेहूब त्यांची प्रतिमा आहे. बाळासाहेब ठाकरे सारखेच त्यांनी एक खूप म्हणजे आपण ओळखणार नाही सुद्धा त्यांना, म्हणजे एवढं बघितल्यानंतर न. तर आपण त्यांच्याकडे आलेलो आहे, आपण त्यांच्या घरी आलेलो आहे. तर प्लीज बघा हे सगळे आपण आलेलो आहे. तर आज त्यांना विचारूया आपण ते काय ते म्हणजे त्यांना हे आवड निर्माण कशी झाली आणि कशा पद्धतीने त्यांनी म्हणजे ही आवड निर्माण जी कशी काय हे केलेले आहे, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया प्लीज.
नमस्कार.
नमस्कार. तुम्हाला ही आवड निर्माण कधीपासून झालेली आहे?
मला माझी आवड म्हणजे जवळजवळ पाच सहा वर्षापूर्वी झालेली
बर बर.
आणि मला समाजकार्य आणि समाजसेवा करण्याची भयंकर आवड आहे आवड आहे आणि मी दर महिन्याला आणि दर वाढदिवसाच्या दिवशी समाजसेवा करतो, समाजकार्य करतो.
भयंकर आवड आवड आहे. बर बर. हां. हम्म. कशा पद्धतीने तुम्ही सेवा समाजसेवा करता?
हां, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, शाळेमध्ये, मतिमंद मुलांच्या शाळेमध्ये, एड्सग्रस्त मुलांची संस्था, वृद्धाश्रम, अनाथाश्रममध्ये अशी सेवा मी केलेली आहे.
हम्म. बर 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 बर. हम्म. बर. आणि तुम तुम्हाला
कारण माझी माझी परिस्थिती तशी होती, त्याची थोडीशी जाणीव ठेवून त्याची मी हे करतो, सेवा करतो म्हणजे.
जाणीव हां. बर बर. हे आता हे जे काय चालू आहे म्हणजे तुम्ही हे समाजकार्य तुम्ही हुबेहूब सेम हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सारखंच तुम्ही दिसता आहात, तर तुम्हाला म्हणजे ह्याचा अभिमान आहे काय?
हां, हो, आहे आहे कारण मी हिंदूच असल्यामुळे आणि बाळासाहेबांच्या विषयी आदर असल्यामुळे मला मी त्यांचा कट्टर कार्यकर्ता आहे आणि मला लोक बाळासाहेब ठाकरे या नावानेच ओळखतात, त्यामुळे मला थोडीशी हे झाली, उत्स्फूर्त आली.
हम्म. हां हां. बर बर. हां. हम्म. बरोबर. आज ह्या तुम्ही ह्या लुकमुळं तर तुम्हाला आज किती लोक येऊन भेटून गेले, काय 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 विषय?
कमीत कमी मला वाटते एक लाखाच्या आसपास तरी झाले असतील मला फॉलो झाले.
बर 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 मग परवा तुमचा वाढदिवस झाला, मग नंतर ना तुम्हाला शिवसेनेचे कोण अधिकारी वगैरे असे भेट दिली का नाही?
हो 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 मुंबई मुंबईचे कुर्ला शाखेचे प्रमुख अनिल मोहाळे म्हणून आले होते.
बर बर बर
त्यांनी मला गाठ पडून माझ्याशी बोलणं झालं.
हां, मग काय त्यांनी चर्चा केली अशी?
त्यांनी माझ्याशी चर्चा केली होती, तुम्हाला जर पद दिलं तर तुम्ही पद सांभाळू शकाल का विचारलं. म्हणजे समाजकार्य आणि समाजसेवा करण्याची आवड आहे.
तुमचं मूळ नाव काय?
माझं मूळ नाव बाळकृष्ण व्यंकटेश कुलकर्णी.
बर बर अच्छा अच्छा.
मला खरं लोक बाळासाहेब म्हणतात. बाळासाहेब ठाकरेंच्या नावानेच ओळखतात मला.
घरी कोण कोण असते तुमच्या?
घरी मी आणि आता धाकटा भाऊ आहे.
हां हां. आणि आणि कोण कोण असते?
नाही, आम्ही दोघंच आता आणि दोघंही बालब्रह्मचारी आहोत.
अच्छा, हो का?
हो.
अच्छा, हो. खूप चांगलं, हे खूप चांगलं कार्य करतायत.
आणि मग
आणि जे बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख जे कार्य करतात हे त्या पद्धतीनेच हे काही सुद्धा कार्य करत आहेत. आणि त्यांना आज मोहाळे साहेब शिवसेना प्रमुख हे मुंबईचे, त्यांनी सुद्धा येऊन यांना विचारले गेले की तुम्हाला जर का शिवसेना प्रमुख जर का पद दिलं तर तुम्ही काय करू शकताय?
हां, कुर्ला शाखेचे. येस, समाजकार्य
ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. खूप यांचं म्हणजे हुबेहूब त्यांनी same to same Balasaheb Thackeray Hindu हृदय सम्राट यांच्यासारखेच दिसत आहेत. तर यांचं कौतुकास्पद आहे आणि असेच यांनी कार्य करतात. दर महिन्याला यांनी कार्य करतात, समाजसेवा करतात. आणि ते समाजसेवामध्ये एड्सग्रस्तांना, एड्स मुलींना, मुलांना हे त्यांनी कुष्ठरोगांना यांनी खूप चांगला आधार आणि त्यांचे चहा पाण्याची व्यवस्था, नाश्ता, जेवण काय असेल ते म्हणजे त्यांच्या दुःख सुखात तिने आज सक्रिय आहेत आणि खूप आवड निर्माण आहे त्यांना.
कुष्ठरोग
त्या शिवप्रेमी मनामनात आणि हृदया हृदयात सामावलं गेलेलं आहे आणि त्यांच्यासारखंच यांना कार्य करायची इच्छा आहे आणि खूप काही करायचं आहे आणि त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
आणि उद्धवजींनी मला आणि उद्धवजींनी मला लवकरात लवकर भेटायला बोलवावं अशी माझी इच्छा आहे.
अच्छा, आणि यांचं असं म्हणणं आहे की उद्धवजी ठाकरे साहेब यांनी यांना लवकरात लवकर
हा, भेटण्याची ऑफर द्यावी, ऑफर द्यावी.
भेटण्याची ऑफर द्यावी. आणि तर माझ्या माझ्याकडून ह्यांना सलाम की बाळासाहेब ठाकरे आज आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये सुद्धा आहेत आणि मनामध्ये सुद्धा आहेत. आज ते आपल्या नसताना सुद्धा पण त्यांची प्रतिमा आपल्या समोर आहे, याचा आदर आपण घेऊन आपण
तिथे लोक तिथे लोकांना उत्साह वाटतो,
उत्साह घ्या घ्यायची हरकत नाही असं मला वाटतंय. आणि खूप लोकांना ह्याचा इफेक्ट सुद्धा झालेला आहे. सेम टू सेम हिने जर का गा गावात आवर वावरत जर असेल तर तिने सेम बाळासाहेब ठाकरे कसे इकडे कसं काय आले असं त्यांना विचारतात.
विचारतात.
आणि सो प्लीज, मी Santosh Mane, Zee twenty four news, Sangli.